नमस्कार मंडळी, मी सध्या आहे साताऱ्यातील बुधवार नाका ते मोळाचौडा रोडवर. खरं तर शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या जवळ बांधकाम विभागाचं काम सुरू होतं. या ठिकाणी नाल्याचं काम गेले कित्येक दिवसापासून सुरू होतं. हे नाले तयार झाले, तयार झाल्यानंतर हे नाले काही दिवसातच तोडले. याचं कारण म्हणजे या ठिकाणचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याशी मी बोलणं केलं तर त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं या ठिकाणी हे झालेलं काम पुन्हा पाडायला लागलं आणि या ठिकाणी आता पुन्हा नव्यानं हे नाले करावे लागतात. याचं कारण म्हणजे या ठिकाणी जे बांधकाम विभागाचे अधिकारी असतील किंवा नगरपालिके प्रशासन असेल यांच्या अनागोंदी कारभारामुळं, तुझं माझं केल्यामुळं या ठिकाणी शासनाचा लाखो रुपयाचा निधी वाया जाताना दिसतोय. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, ही जी दगडी फोडलेली दिसत आहेत ते या ठिकाणी काही दिवसापूर्वीच नाला बांधकाम केलं होतं, ते पाडण्यात आलं आहे. आता या ठिकाणी दुसरा नाला बांधण्यात येतोय. नेमकं जिल्हा प्रशासन करतंय काय हाच प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. यामुळं या अधिकाऱ्यांवर नेमकं कंट्रोल कोणाचं आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी झोपा काढतायत का, असा प्रश्न या ठिकाणी सातारकर विचारत आहेत. महेश पवार, सातारा. का हो नाला पाडला यो?
काय झाला होता विषय, पहिले आपल्याला जे फॉर्मेशन दिलं होतं PWDनं ते 12-12.5 मीटरचं होतं. ते रस्ता 7 मीटर, 1.80चं पेवर ब्लॉक आणि गटरची साईज 0.9 होती, त्यामुळे ते 12.5 मीटर बसत होतं. आपण सेंटर काढून ते घेतलं. नगरपालिकेने सांगितलं परत एवढं झाल्यानंतर की रस्त्याची हद्द 18 मीटर आहे, त्या हद्दीनं फक्त गटर करा म्हणजे अतिक्रमण परत होणार नाही, म्हणून हे काढून बाहेर घ्यायचं चाललं.
मग आता झालेलं नुकसान भरपाई कोण देणार?
आम्हीच देणार नाही, कोण देतो तेव्हा? नुकसान भरपाई देतो डिपार्टमेंट. स्टील काढून घेतलं व्यवस्थित, ते ते रियूजला करता येते का जरा चालू आहे.
पण असं कसं मग पालिकेकडनं तुम्ही करून घ्यायला पाहिजे होतं ना.
कॉन्क्रीट वायाच गेले ते. ते अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे ना, आपण काय करणार.
मग तुमचं कोणातर्फे काम चाललंय?
मशीन येऊन थांबलं होतं. विजय चव्हाण, PWD बांधकाम.
नाही ना, बांधकाम विभाग. मग बांधकाम विभागानं त्या संदर्भात मग न विचारता कामं केल्यामुळे हे पैशाची नुकसानी कोणाची कशी होईल बरं?
त्यांना कळवाय पाहिजे होतं त्यावेळेस. कॉन्ट्रॅक्टरचे कोणाचे आमच्या आणलं ती थोडी बिलाला देणार आहे आपण परत.
कसं बरं तुम्ही तरी कसं अंगलट येऊन जाल मला सांगा बरं.
काय पर्याय येणार त्याला? रावसाहेबांना तर दोष देऊन काय करणार आहे?
पर्याय कसा नाही? नाही नाही नाही, असं कसं, जर तुमची चूक नाही तर तुम्ही कसं मान्य कराल?
अहो, ते परत परत साठलोट काय बोलणं झालं नाही त्या दिवसापासून.
कुठेतरी साठलोट झाला असेल ना तुमचं. मग हां,
रावसाहेबांचं काय येणं जास्त नाही का.
कोण आहेत रावसाहेब?
नरबट रावसाहेब.
नरबट. त्यांनी सगळ्या साताऱ्याची वाटच लावल्या. त्या माणसाला काडीचं काम नाही, कारण की सगळीकडे जी चालल्यात ना चुकीच्या पद्धतीने कामं, त्या गोडोली नाक्यावर पण ते रोडचं काम चाललंय तसंच आहे. म्हणजे एक तर सगळं चुकीच्या मार्गाने कामं करायची आणि पुन्हा शासनाचे पैसे वाया घालवायचे, ठेकेदाराला रस्त्यावर आणायचे, हे काम चाललंय.
नाही, आहे की बरोबर. आता नगरपालिकेचे पण अधिकारी कुठे येतात? 3 दिवसाला फोन करतोय दुकान काढायचं आहे म्हणून, अजून हजर नाही. सकाळी सुद्धा म्हटले बापट साहेब नाही.
बापट साहेब काय म्हणतात?
ते काय त्यांचं नाव, मेत्रे का काय, ते तर फोन उचलत नाहीत. त्या डयपडे साहेबांना फोन केला, ते 2 दिवस झालं माणसं पाठवतो, अजून इथं नाहीत माणसं. काय करणार?
अवघड आहे.
पर्याय नाही. काम चालू करायचं तिथून आणि त्या दुकानामुळे इथून चालू करावं लागते आम्हाला, पर्याय नाही ना. कुठे गेला रवी? कर की म्हणा चालू, काय करतो?
ओके.